थोडीशी जागा करून घ्यायची आहे. कलाकारांना नृत्य करायला जागा राहू द्या, मागे महिला वाहिनी बसलेली आहे.
ती बोलली बाळा तू कुठे चालला, सासू तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसले रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा. माझी सासू तुझी मदर, ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे. Okay, one, two, three, start. The already start. Killing by eyes, T O T gangster. I love to the fashion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण, तुझे नखरे हाय पण I like it like it. तुझ्या nose pin, earring, eyelashes, bling bling, highlighter, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. ऐ माझी गर्ल, ऐ जाने जिगर, ऐ चमक छल्लो मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर तुझं स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला शंभर शंभर पैकी एक नंबर. तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे.
त्यानंतर देवयानी जाधव व सावित्री जाधव यांनी तयार राहायचं आहे. देवयानी जाधव आणि सावित्री जाधव मराठी रिमिक्स. सर्वांनी या कलाकारांना नृत्य करत असताना टाळ्या वाजवून त्यांना दाद द्यायची आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे.
जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
हे चाल जशी ना गावानी दिसती जशी झाले, होट जसे बेबी.
रुचिता अँड ग्रुप, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
रविराज खैरवार माईकशी संपर्क साधायचा आहे. जे नृत्य विभागाला पदाधिकारी आहेत त्यांनी माईक सोबत राहायचंय.
रुचिता अँड ग्रुप, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. रुचिता अँड ग्रुप, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. रुचिता अँड ग्रुप, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
हे चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरू आणि दिसती लाल लाल. चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरू आणि दिसती लाल लाल. हसती जशी परिवनी करती माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा विसाल, जाईल हा विसाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. खुले ठेवून चाली डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. छनछनन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखनन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
खोले खोले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी.
यानंतर देवयानी जाधव व आदिती जाधव,
थोडं झालं काय?
देवयानी जाधव व सावित्री जाधव या दोघींनी तयार राहायचं आहे. मराठी रिमिक्स हे दुसरं गीत आहे.
आली उमलून माझ्या दारी, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली साद तुला मन घाली, तू नजरे भवताली रे, सुचवना तोच उपाय आता.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जाऊ अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी, गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा काढ. ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేసిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
यानंतर आम्ही शिवकन्या गीताचे बोल असलेले कलाकार आसावरी कवाळे यांनी तयार राहायचं आहे. प्रत्येक गणेश मंडळात जे जे काही नृत्य होत आहे त्याचं लाईव्ह शूटिंग करणारे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र रामलिंगांना पुराणे यांचं सहर्ष स्वागत व त्यांचे मनस्वी आभार. त्यांच्यामुळं मुरुम शहरातून बाहेर असलेल्या सर्वच नागरिकांना मुरुम शहरातील संपूर्ण मिरवणूक लाईव्ह टेलिकास्ट पाहता येते, त्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा आभार. आम्ही शिवकन्या.
शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला मागं हटणार नाही. दैवत एकच राजे शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अरे काढीन पाय, ए, काढीन पाय. हिंदू राहुला भिडणाऱ्या, आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचे गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी, भगवे आमचं रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी या मातेच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. आत्ताच्या या गीताला दीपक सावंतकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मित्रांनो, कलाकारांना दाद देण्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर जिथं तिथं हवा आपलीच हवा या गीताचे बोल असणाऱ्या श्री दुधभाते, अगदी लहान बालक आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजून या कलाकारांना दाद द्यायची आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबरात दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला भाळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.
धन्यवाद मित्रांनो. वेळेच्या अभावी गण- गणेशोत्सवाची मिरवणूक पुढील.